नमस्कार, Minal's Recipes तुमचं मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत असा एक नॉनव्हेजचा पदार्थ पाहणार आहोत. कोल्हापुरातील स्पेशल असं तांबडा रस्सा आणि सुकं मटण हे कसं करायचं ते पाहूया आजच्या रेसिपीमध्ये.
इथे हे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतले आहे आणि आणतानाच आपण ते असं छोट्या तुकड्यांमध्ये कट करून आणायचं आहे. आता मटण शिजायला वेळ लागतो म्हणून आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आता कुकरमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आणि त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये मटण घालायचं आणि त्याचा कच्चा रंग बदलेपर्यंत हे परतत राहायचं. आता यामध्ये 1 चमचा भरून मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि एकसारखं असं सतत परतत राहायचं. आता बघा, मटण हे तेलामध्ये मस्त व्यवस्थित असं परतलं गेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं गरम पाणी ओतायचं आहे. मटण करताना शक्यतो ना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे मटणाची चव ह्या रश्श्यामध्ये मस्त अशी उतरते. आता कुकरचं झाकण लावून याच्या 6 ते 7 शिट्ट्या होतील एवढं ते शिजवून घ्यायचं आहे. आता इथे एका बाजूला मटण शिजतंय तोवर आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे एका कढईमध्ये आपण आधी सर्व सुके मसाले भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, आपण मसाले कुठेही करपू द्यायचे नाही आहेत. सर्वप्रथम 2 तमालपत्र, 2 चमचे धने, अर्धा इंच दालचिनी, 2 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी आणि 2 चमचे भरून पांढरे तीळ. हे सर्व मसाले आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून झालेत, आता हे काढून घेऊया. आता यामध्येच 1 चमचाभर तेल घालून 2 उभे चिरलेले कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कांदा हा सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथे कांदाही भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सुकं खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे आणि थोडंसं तेल घालून तेही आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आता खोबरं देखील भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. आता भाजलेले सर्व सुके मसाले, कांदा, खोबरं यासोबतच थोडीशी कोथिंबीर, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं, हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता या मसाल्यांमध्ये थोडे जिरे घालायचे राहिले होते, तर इथे मी अर्धा चमचा कच्चे जिरे घातले आहेत. जिरे हे आपल्याला कच्चेच घालायचे आहेत. थोडंसं वाटून झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि अगदी बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मसाला देखील परफेक्ट असा वाटून तयार आहे आणि टोमॅटो घातल्यामुळे याला खूप छान रंग आला आहे. आता सुरुवात करूया पुढच्या कृतीला. इथे मटण देखील शिजून तयार आहे आणि अगदी मऊ असं हे शिजलं आहे. आता यामधले मी मटणाचे तुकडे वेगळे काढले आहेत, त्याचं आपण सुकं मटण बनवणार आहोत. आणि हे जे मटण शिजलेलं पाणी किंवा अळणी पाणी जे आहे त्यापासून आपण तांबडा रस्सा बनवणार आहोत. तर आधी आपण सुकं मटण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये इथे 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करायचं. तेल तापलं की यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. कांदा मस्त असा परतून झाला की यामध्ये तयार मसाल्यातील 4 चमचे मसाला घालायचा. या मसाल्यासोबतच तेलामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि 2 चमचे कोल्हापुरी चटणी किंवा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा. आता मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं हे सर्व मसाले एकत्र करून तेलामध्ये आपल्याला हे सतत परतत राहायचे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले सगळे परतत राहायचे. आता या मसाल्याला मस्त असं तेल सुटू लागलंय. आता यामध्ये आपण मटण घालूया आणि या मसाल्यामध्ये हे मटण पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. अगदी 4 ते 5 मिनिटभर आपल्याला हे सतत परतत राहायचंय. या मसाल्यांमध्ये हे मटणाचे तुकडे अगदी एकजीव असे झाले पाहिजेत. आता तुम्ही बघू शकता याला पुन्हा एकदा तेल सुटू लागलंय. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण शिजताना यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे चव घेऊनच यामध्ये मीठ घालायचंय. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सर्व एकजीव करून घ्यायचंय.
आता तुम्ही बघू शकता आपलं हे सुक्कं मटण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. खूप मस्त असा याचा रंग आलेला आहे, अगदी झणझणीत दिसत आहे. यावर आपण थोडी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. तयार आहे कोल्हापुरी सुकं मटण.
चला आता पाहूया तांबडा रस्सा कसा करायचा. इथे एका मोठ्या टोपामध्ये 4 ते 5 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. तर कांदा परतून झाला की यामध्ये उरलेला सर्व मसाला घालायचा आणि सोबतच 1 चमचा भरून लाल मिरची पावडर आणि 3 चमचे कोल्हापुरी चटणी किंवा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा. हा सर्व मसाला आपल्याला तेलावर 2 ते 3 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतायचं आहे. हा मसाला तेलामध्ये अगदी व्यवस्थित असा परतला गेला पाहिजे, तरच या रश्श्याला तर्री किंवा तवंग येईल. आता तुम्ही पाहू शकता हा मसाला व्यवस्थित असा भाजून झाला आहे. आता यामध्ये मटणाचं जे अळणी पाणी काढलं होतं ते आपल्याला ओतायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी ओतायचं आहे. आता तुम्ही बघतच असाल या रश्श्याला अगदी लाल असा तवंग आलेला आहे आणि हा झणझणीत असा दिसत आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण मटण शिजवताना मीठ घातलं होतं, त्यामुळे चव घेऊनच यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि या रश्श्याला 7 ते 8 मिनिटभर खळखळ अशी उकळी काढायची. आता खाण्यासाठी तयार आहे झणझणीत असा कोल्हापुरी तांबडा रस्सा. मग कशी वाटली ही झणझणीत कोल्हापुरी रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. बाय बाय, धन्यवाद.